नमस्कार. आज बुधवार. आज आहे kartikpornima. याला त्रिपुरारी pornima असे देखील म्हणतात. ही pornima अत्यंत शुभ आणि लाभदायक ठरते. म्हणूनच या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत प्रभावी उपाय केल्यास घरामध्ये सुखसमृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे तुम्हाला छोटे मोठे महत्त्वाचे उपाय आजच्या दिवशी आवर्जून दिवसभरात करायचे आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला इथे एक दिवा लावायचा आहे. आज दिवाळीप्रमाणेच दिव्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, म्हणून तुम्हाला एक दिवा असा लावायचा आहे. सर्व दुःख संकटे पूर्णतः नष्ट होतील, दारिद्र्य नष्ट होईल आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे कायम आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, संध्याकाळी कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्रांपैकी एक मंत्र लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. विष्णूच्या कोणत्याही पूजेमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तुळशी विवाह सुरू आहे. आज पौर्णिमेच्या दिवशी तुळशी विवाहाचा समारोप होत असतो, म्हणून तुळशीचं झाड अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जात असल्यामुळे नियमित तुळशीच्या झाडाची पूजा करावी. आणि त्यासोबतच आज कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजनानंतर अत्यंत लाभदायक असा एक उपाय करायचा आहे. तर तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. अत्यंत शुभ आणि लाभदायक ठरते. जल अर्पण केल्यामुळे आणि दिवा लावल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होत असते. म्हणून असा एक हा अत्यंत साधा सोपा उपाय करायचा आहे. त्यासोबतच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज तुम्हाला दिवसभरात कधीही जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर सायंकाळी दीपदान आवर्जून करावे. आजच्या दिवशी दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे दिव्यादान आवर्जून करावे. विष्णू सहस्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने आणि दीपदान केल्याने जीवनामध्ये आर्थिक समृद्धी येते. तुमच्या पैशासंबंधित काहीही अडचणी असतील तर त्या पूर्णतः नष्ट होत असतात आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. यासोबतच भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याबरोबरच आज सूर्यदेवाला जल अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. दीपदान करणे इतके महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला नदीवर, तलावावर दीपदान करणे शक्य झाले तर तुम्ही तिथे देखील करू शकता. शक्य नसेल तर तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील 2 दिवे आवर्जून लावायचे आहेत.
असे मानले जाते की दीपदान केल्याने शनी, राहू, केतू, यम यांचे होणारे अशुभ परिणाम कमी होतात आणि आपल्याला शुभ परिणाम पाहायला मिळतात. त्यामुळे दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे तुम्हाला दिव्याचा हा एक उपाय संध्याकाळी आवर्जून करायचाच आहे. जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धीची कामना करण्यासाठी दिवे लावले जातात. दिवे हे ज्ञान आणि उज्ज्वलतेचे प्रतीक आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर तुम्हाला आजचा हा शुभ योग घडून आलेला आहे. आजच्या दिवशी तुम्हाला दिवे दान करायचे आहे, त्यासोबतच हा उपाय करायचा आहे. कार्तिक महिन्यामध्ये दिवे लावण्याला विशेष महत्त्व असते. कार्तिक महिन्यात दिवे दान करणे देखील शुभ मानले जाते. आत्ता मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. कार्तिक महिन्यात दिव्याचे दान केल्याने व्यक्ती जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होत असतो, म्हणून तुमचा पितृदोष देखील पूर्णतः नष्ट होईल. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा आणि दान यांचे फळ प्राप्त होत असते. असे दिव्याला महत्त्व असल्यामुळे तुम्हाला आज हे काम करायचे आहे आणि प्रत्येकालाच करायचे आहे, कारण दिवा हा प्रत्येकाच्या घरी लावला जातोच, परंतु या प्रकारे लावायचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतच आहे. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्यात दिवे दान केल्यामुळे विष्णू, लक्ष्मी आणि मोक्ष प्राप्त होतो आणि शाश्वत पुण्य देखील प्राप्त होते. मंदिरात दिवेदान केल्यामुळे विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि नदीकाठी दिवेदान केल्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होत असतो त्यांना. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि तुळशीजवळ दिवा लावल्याने धन समृद्धी येते आणि सर्व पापांचा देखील नाश होत असतो. दीपदान हे अंधार दूर करणारे असतात. अर्थातच सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर दीपदान करावे. दीपदान घराच्या देव्हाऱ्याजवळ किंवा मंदिरात, पिंपळाच्या झाडाजवळ, तुळशीच्या रोपाजवळ, नदी आणि तलावाच्या काठावर आवर्जून करावे. नदी तलावावर दीपदान केल्यास सर्व प्रकारचे संकटे हे नष्ट होत असतात. अकाल मृत्यूचे भय देखील टळते. परंतु प्रत्येकालाच नदी तलावावर जाऊन दीपदान करणे शक्य नाही झाल्यामुळे असा एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व प्रकारचे अडथळे, वाईट शक्ती, ग्रहकलह, सर्व संकटांपासून वाचण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, ग्रहकलह असेल आणि काही संकटे देखील तुमच्या घरावर येत असतील तर तुम्हाला हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच वाईट शक्तींचा प्रभाव जर असेल त्यामुळेच ग्रहकलह होत असतात, म्हणजे भांडणे होत असतात. कधीकधी नकारात्मकता आपल्यासोबत येत असते. आपण कुठे बाहेर जातो तिथली जागा चांगली नसते, तिथून नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करते आपल्यासोबत. त्यामुळं अशी नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी, त्यासोबतच काही वाईट वृत्तीचे लोक असतात जे आपल्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपल्याविषयी वाईट विचार करतात. तर अशा सर्व नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी ठरणार आहे. हा उपाय केल्याने मोक्षप्राप्ती देखील होतो. त्यासोबतच शुभ कार्य यशस्वी होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य होणार असेल तर ते व्यवस्थितपणे पार पडावे यासाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. संपत्ती आणि समृद्धी सुनिश्चितीसाठी देखील हा उपाय महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणजे माता लक्ष्मीचे तुमच्या घरावर कायम आशीर्वाद राहतील, कृपाप्राप्ती राहील आणि त्यामुळे सुखसमृद्धी कायम घरामध्ये राहणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, तर संध्याकाळी आपल्याला 5:30 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. या वेळेतच करायचा आहे. आणि तुम्ही तिन्ही सांजेला जर केला तरी उत्तम ठरेल. ज्या वेळेला माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते त्यावेळेत केला तरी खूप छान राहणार आहे, कारण त्यावेळेला सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून तुम्ही त्यावेळेला देखील हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रात्री 9:30 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत केला तरी चालेल. तिन्ही सांजेच्या वेळेत म्हणजे 6:30 ते 8:30च्या मध्ये केला तर उत्तम ठरेल. तर हा उपाय कसा करायचा आहे, तर देवघरासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचे आहे. आजच्या दिवशीला देव दीपावली म्हणतात, म्हणून माता लक्ष्मीला पौर्णिमा तिथी देखील समर्पित आहे. म्हणून तुम्हाला हा उपाय देवासमोर बसून, देवघरासमोर बसून मनोभावे करायचा आहे. नक्कीच माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा प्राप्ती होणार आहे. तुमच्या घरामध्ये सतत जर पैशांसंबंधित अडचणी असतील तर तुम्ही प्रत्येकानेच हा उपाय आवर्जून करावा. देवघरासमोर आसन टाकून बसल्यानंतर देवाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर दिवा आधी सुरुवातीला दिवा प्रज्वलित करायचा आहे, जो तुम्ही नेहमी लावता तो. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. म्हणजेच जे नारळ असतं, नारळाचा अर्धा भाग करून जी अख्खी खोबऱ्याची वाटी असते तशा प्रकारे एक वाटी घ्यावी. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल टाकू शकता, पण तुपाच्या वासाने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून जर तुमच्याकडे तूप असेल तर आवर्जून तूपच टाका, नसेल तर तेल टाकले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर 750 वाती घ्यायच्या आहेत. जर 750 वाती नसतील तर तुम्हाला 365 वाती घ्यायच्या आहेत. त्रिपुर वात ही 750 वातीची असते, परंतु प्रत्येकालाच तेवढ्या वाती घेणेही शक्य होत नाही, म्हणून तुम्ही 365 वाती घ्यायच्या आहेत. 365 वाती कुठं मिळतील तर तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानावर नक्की मिळेल, तिथून घेऊन या, किंवा तुम्ही घरी कापसाच्या केलेल्या असतील तर उत्तम आहे. 365 वाती मिळाल्याच नाही तर 101 वात घेऊ शकता. 101 वातही घेणे शक्यच नाही झाले तर मग तुम्ही 11 वाती घेऊ शकता. परंतु तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्हाला 365च वाती मिळतील. तर बाजारामध्ये तुम्हाला पूजा साहित्य मिळते तिथे मिळेल. त्यानंतर तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावर तुम्ही हा जे खोबऱ्याची वाटीचा दिवा केलेला आहे तो ठेवायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजून तुम्हाला ह्या वाती त्यामध्ये ठेवायच्या आहे. तूप नसेल तर मग तेलात करावे लागेल, पण तूप असेल तर उत्तमच ठरेल. खोबऱ्याची वाटी खाली जर बसत नसेल तर तुम्ही त्याच्या खाली मातीची पंती ठेवू शकता व त्यावर ही खोबऱ्याची वाटी ठेवली तरीही चालेल. त्या सर्व वातींना तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे, थोडे थोडे लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुले वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर त्या वाती प्रज्वलित करायच्या आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11-11 वेळेला जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला विष्णू सहस्रनामाचे एक वेळेस पठण किंवा श्रवण करायचे आहे. एक वेळेला महालक्ष्मी स्तोत्र म्हणायचे आहेत. महामृत्युंजय मंत्र देखील तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. अर्थातच काय तर भगवान विष्णूंचा मंत्र, माता लक्ष्मीचा मंत्र आणि ओम नमः शिवाय हा मंत्र देखील म्हणला तरीही चालेल किंवा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला म्हणता आला, व्यवस्थित शुद्ध भाषेमध्ये चांगला त्याचा व्यवस्थित अर्थ निघेल असा म्हणता आला, उगाचच काही उच्चार निघत असेल तर नाही म्हटला तरी चालेल, फक्त ऐकला तरी चालेल किंवा मग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. तर तुम्ही नक्की करा. या तिन्ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहेत. तर तुम्ही हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यातील ज्या वाती आहेत त्या तुम्ही निर्मल्यामध्ये टाकल्या तरीही चालेल. त्यासोबतच त्याच्याखाली घेतलेले तांदूळ ते तुम्ही पक्ष्यांना टाकायचे आहेत आणि जी खोबऱ्याची वाटी आहे ती देखील तुम्ही निर्मल्यात टाकली तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ तर एक दिवा आवर्जून लावायचा आहे. तुळस ही माता लक्ष्मीचेच रूप असल्यामुळे तिथे एक दिवा लावायचा आहे. तुपाचा लावला तर उत्तम ठरेल. तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे म्हणून तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि आज तुळशी विवाह ज्यांनी कोणी केलेला नाही त्यांनी आज करावा. मुख्य प्रवेशद्वारावर देखील तुम्हाला 2 दिवे लावायचे आहेत. दुहेरी कापसाची वात टाकून तुपाचे किंवा तेलाचे दिवे तुम्हाला आवर्जून लावायचे आहेत. दिवाळीप्रमाणेच आज दिव्याला महत्त्व असल्यामुळे तुम्हाला सर्वत्र ठिकाणी दिवे हे लावायचेच आहेत. दीपदान आवर्जून करायचे आहे आणि असा मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे एक दिवा तर नक्कीच लावायचा आहे. नक्की करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.